Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर मस्त सकाळी सकाळी फ्रेश झाली आणि आज आमच्या घरी लाईट नाही, रात्री पण नव्हती, रात्रभर आलेलीच नाही आहे. बाकी गावात आहे, पण आमच्या डीपीचा काहीतरी फॉल्ट झालेला आहे, त्याच्यामुळं आमच्याकडे लाईट नाही आहे आत्ता. आणि दादा ते गेले बघायला, बघू येते की नाही. आता सगळ्यांचे मोबाईल पण डिस्चार्ज आहे आणि ब्लॉग पण माझा आज लेट येणार आहे, कारण वायफाय बंद आहे, त्याच्यामुळं ब्लॉग नाही अपलोड करता येणार. आणि फक्त यांचा मोबाईल चार्ज आहे, तो पण 1% होता, पण आता यांनी इन्व्हर्टर चालू करून बळच बळच त्याला चार्ज करून घेतले, पण माझा डिस्चार्ज करून ठेवला आहे रील पाहून.
एकच 10 मिनिटं तर घेतला तुझा मोबाईल.
10 मिनटं. माझा मोबाईल 39% होता, तर यांनी 34% करून आणला.
गप. ए, मी घेतला तेव्हा 35 होता.
काही खोटं बोलत नाही.
गप.
हां, मग काय लगेच 1% काय खोटं बोलत आहे.
हा, 1% संपदा.
मी त्याचं ब्राईटनेससुद्धा वाढवीत नाही, म्हणजे पूर्ण बंद केलं नाही आहे. ब्राईटनेस वाढू वाढू रील पाहते माझ्या मोबाईलमध्ये. मग स्वतःचा मस्त करून ठेवलं.
पाव बाजार रील्स काय
कायला पाहिजे मग, घेऊच नाही ना. असंच राहतं ते, म्हणते ना काम झाल्यावर
गरज सरो.
वैद्य मरो, तसं आहे ते. मग आज कामाला सुट्टी का?
मोबाईलवर करू ना. येईल तोपर्यंत लाईट आलेली. बाकीच्या गावांमध्ये आहे, म्हणजे धनकवाडीत नाही.
धनकवाडीत लाईट आहे फक्त आपल्या घरी.
धनकवाडीत आहे फक्त आपल्या दोन चार गावात नाही. येईल थोड्या वेळ. दादा गेले ना बाहेर. आणि नुसतं शिट्ट्या वाजवल्या भाऊ पोरीला.
आपले फॅन फॉलोअर्स खूप आहे ना मागं. शिट्ट्या काय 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 लय वाजत असं.
हा ना.
गावात कशी टेंडन्सी असती, म्हणजे आपल्या घरी लाईट नाही आहे, शेजारच्याच्या घरी आहे ना, तो जास्त त्रास होतो त्या. म्हणजे सगळीकडेच आहे. कधी बी कोणाची लाईट गेली ना तर बाहेर येऊन विचारित्या का तुमच्या घरी लाईट आहे का, म्हणजे त्यांच्या घरी नसली ना मग काय हरकत नाही, पण त्यांच्या घरी लाईट असली मग लय त्रास. आपल्या घरी का बरं नाही, त्यांच्या घरी लाईट आहे का हो? मी स्वतः सकाळी उठले ना, मला सगळीकडे लाईट दिसली, मग यांना म्हटलं अहो सगळीकडे लाईट आहे, आपल्या घरीच लाईट नाही. म्हणजे तिकडे लाईट नसती ना मग काय फरक नसता पडला, पण सगळीकडे लाईट आहे ना. असंच असतं का हो? मला बनवायची मटकी, त्याच्यासाठी हा कुकर लई शिट्ट्या मारतोय. आता चहा घेते. फायनली आमची लाईट आलेली आहे. हे बघा शेगडी चालू झाली.
आणि हे तर उड्याच मारित होती लाईट आली तर, है ना?
आली आली लाईट आली. जय हरी.
त्यांचं वाचायचं चालू आहे आता, होतं चालू आहे वाटतं. बरं झालं बाबा लाईट आली. आणि मी लगेच गॅसवर मटकी करून घेणार होते, पण 5 मिनटं रील पाहिलं फक्त, म्हटलं जाऊ दे 5 मिनटं लेट करून, तेवढ्यात लाईट आली. मग मस्त शेगडीवर मटकी करायला भेटली. आता मला मटकीची भाजी बनवायची, त्यासाठी तर कांदा टोमॅटो परतून घेतलाय. कांदा परतत होते, लगेच यांना आठवलं का पोहे, मामाने पोहे पण खायचे, आता पोहे बनवावं लागणार. आणि आमच्या घरच्या भेंड्या बघा किती निघताय, हा त्यांचं उपवासाचं काम होऊन जातंय.
ताईला पण देते, ताईला.
हा अजून एवढे असतील ना आपले.
हा देते ना तिला पण तशी.
हा हे बघा माझी मस्त मटकी पण झाली. गाईज फोटोशूट टाईम, आता थोडंसं फोटोशूट करायचं आहे. रोजच्या प्रमाणे वेगवेगळी साडी, ज्या कलरची साडी त्या दिवशी फोटोशूट. तर त्यासाठी थोडासा मेकअप थोपायचा आहे, खूप नाही थोडासाच थोपायचा आणि फोटोशूट करायचं आहे. तर चला पटकन रेडी होते, यांची पण मीटिंग चालू नाही तोपर्यंत फोटोशूट करून घेऊ. परत काय मग लवकर फोटोशूट नाही करता येत मग. सो पटकन रेडी होते आता. गाईज डन विथ छोटूसा मेकअप. पण झालं असं की पाऊस यायला लागला आणि आमचे बाजरीचे काही राहिलेले कणसं आहे तर ते आमच्या दुसऱ्या वावरात तिथं वाळवायला ठेवलेले, तर आता ते ओले होतील म्हणून हे गेले कणसं झाकायला, त्यामुळे फोटोशूटसाठी थोडासा वेट करावा लागेल. फोटोशूटला थोडासा टाईम आहे, तोपर्यंत जे माझे रूममेट्स आहे हे बघा, जे की मला रोज भेटायला येतात, त्यांना मी निरोप देते. त्यांचा निरोप समारंभाचा कार्यक्रम करून घेतला. जोपर्यंत सुनील कंस झाकून येत आहे तोपर्यंत यांचा जरा निरोप समारंभ करते. चलो बाय बाय. ते मला थोड्या वेळापुरतंच बाय करते, लगेच येते थोड्या वेळ. आणि पाऊस पण इतका खोडीचा आहे, 2 मिनटासाठी आला, यांना जावं लागलं, आता बंद झाला आहे. हे बघा गेला पण, तिकडे डोंगरावर ऊन दिसतंय. हे बघा आले हे कणसं झाकून. पावसानं थोडा वडा केला का तुमचा?
हा?
पावसानं वडा केला का तुमचा?
वडा का आमचा नाही झाला, कंसायचा झाला.
काय
एवढे दिवस ते वाळले ना, आता परत <laughs> आम्ही तिथे जाऊस तर उघडला, मग आता आम्ही झाकून आलो.
बरं झालं, आभाळ आलेलंच आहे तसं पण.
हा परत आला तर एवढं तिथलं जाऊस तर ते वल्ल होऊन जात.
ते तेवढं आपलं आपलं तेवढं
हो करतो ना तेवढं.
तेवढं करा म्हणलं फोटोशूट. <laughs> धन्यवाद. हो धन्यवाद, धन्यवाद म्हटलं, मंडळ आपला आभारी.
बस का.
9 दिवसाचे पैसे सेंड करून द्या डायरेक्ट.
इथं फ्रीमध्ये सेवा आहे.
धन्यवाद ना, पोट नाही भरत ना, पोटभर पोटासाठी पैसे लागतात.
मला बी तर पोटा पाण्यासाठीच करायचं आहे नाही. तुम्हाला
तुम्ही काही करा हो, मी तुमचं काम केलं ना, मला माझे पैसे भेटले पाहिजे, बाकीचं तुम्ही काही करा.
चालेल. काय डे आहे तुमचा? काय डे आहे तुमचा?
तुमच्यासाठी आता काम पण छोटं आहे, 100 रुपये फोटो ना द्या, 4 फोटो का पोस्ट करता ना तुम्ही, म्हणजे एका दिवसाचे 400, 9 चोक.
म्हणजे एका दिवसात 400. एवढे क्वालिटी फोटोग्राफर आहे तुम्ही. आता उगाच ऑप्शन नाही आहे म्हणून घेतलं तुम्हाला, तर तुम्ही डायरेक्ट 400 मागे लागले. तुम्हाला जास्त नाही वाटले की हे तुमचे भाव?
<laughs>
जास्त म्हणजे आतीच झाले होय. तो मनालीचा फोटोग्राफर बरा होता मग तुमच्यापेक्षा, त्यानं जरशी कमी चार्जेस लावले होते. काय आणलं? अयो मोबाईल आहे का हो?
एका प्लास्टिकच्या पिशवीच्या भरोशावर.
हो का?
चला मग काय झालं असेल ना तुमचं, करा मग पोस्ट तुम्ही.
चला करा मग काय काम. आता आम्ही बी जातो आता, जरशी आराम बिराम करतो.
हां
चाल द्या मग काय.
चला, चालतं चालतं, भेटू मग,
बरं हां भेटू थोड्या.
घ्या मग काळजी.
हां घ्या मग काळजी. चला मस्त चहा वगैरे झाला आहे आणि आता स्वयंपाकाची तयारी करायची आहे. तर आज मला कोथिंबीरची मुठपोळी बनवायची आणि आत्यांसाठी भगरीचा भात बनवायचा. हे बघा इथं भगरीचा भात बनवला आहे, इथं कोथिंबीर वड्या बनवल्या, अजून तळायच्या आहे. इथं हावरीची चटणी बनवली आहे. परत ही आत्यांसाठी उपवासाची चटणी.
अचानक वाढलं, सगळे रस्ते फिस्ते ब्लॉक झाले, आम्हाला कुठं जाता.
झोपायचं आहे आता, उद्या लवकर उठायचं आहे, ते कळालंच उद्याच्या व्लॉगमध्ये. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.